तर सर्वांना जय एकविरा. इथे मी सफेद राजमा घेतलेला आहे, तर फुगत टाकलेला सकाळी. तर बघू शकता तुम्ही, मस्त राजमा फुगलेला आहे. तर याला आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते. धुवून कुकरमध्ये टाकलेला आहे मी. तर यात मीठ वगैरे मी काही घातलं नाही आहे. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. झाकण लावून आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत आणि याला शेगडीवर ठेवू द्यायचं आहे.
कुकर शेगडीवर चढवला आहे. तर आता आपण लच्छे पराठ्याचा पीठ मळून घेतोय.
4 शिट्ट्या आपल्याला ह्याच्या काढायचेच आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, कुकर थंड झालेला आहे. तर खोलल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे राजमा मस्त शिजलेला आहे, एकदम छान असा मऊसूत शिजलेला आहे. तर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं इथे. त्यात टाकलं मी जिरा आणि राई. चांगली तडतडली आहे मस्त, बघू शकता तुम्ही इथे. त्यानंतर मी इथे टाकते एक मोठा कांदा बारीक चिरलेला. चांगल्या प्रकारे परतून घेते मस्त. कांद्याला आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत शिजवायचा आहे. तर आज आपण पहाडी थाली अशी रेडी करतोय. तर इथे मी आता सर्व खडे गरम मसाले टाकते. वेलची, लवंग, तेजपत्ता, दालचिनी सर्व टाकते. मोठी वेलची, जेवढे तुमच्याकडे आहेत खडे मसाले तेवढे तुम्ही टाकू शकता. तर चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त कांदा लाल झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर यात मी एक छोटा बारीक चिरलेला टॅमॅटो टाकलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे मस्त आपल्याला. टॅमॅटो मऊसूत करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात मी टाकले 2 लाल मिरची, ते आपण चांगलं परतून घेतोय. मी अख्ख्याच टाकलेल्या आहेत, त्यांची टेस्ट यायला पाहिजे म्हणून. त्यानंतर मी यात घालते अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट. ती पण चांगली परतून घ्यायची आहे. चांगलं लसूण अद्रक शिजवून घ्यायचं आहे मस्त, कच्चं नाही राहिलं पाहिजे. चांगले शिजवून घेणार आहोत. बघू शकता, गॅस फास्टच ठेवायचा आहे. तर मी आता गॅस थोडा स्लो केला. तर त्यानंतर आता आपण मसाले घालतो. इथे मी टाकला गरम मसाला, त्यानंतर हळद, अगरी घरचा मसाला, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे मी 1.5-2 चम्मच घातले. त्यानंतर आता आपण यात घालतोय धनेपूड आणि त्यानंतर आपण इथे जिरापूडसुद्धा घालायची आहे. अशा प्रकारे चांगलं आता परतून घ्यायचं आहे. मस्त मसाले शिजवून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही मसाले शिजवाल तेवढीच भाजी छान होते. मसाल्यांनी तेल सोडलं पाहिजे. अशा प्रकारे आपण मसाले शिजवून घेतोय. गॅस मी फास्ट केलेली आहे आणि चम्मच सारखं फिरवत राहायचं आहे, नाहीतर मसाला करपला जाईल. तुम्ही बघू शकता इथे मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. तर आता आपण त्यात राजमा टाकतोय. मी इथे एकच ग्लास पाणी टाकलेला, 4 शिट्ट्या घेतल्या, थोडंसं पण पाणी त्यात उरलं नव्हतं. तर आता आपण त्यात 1 ग्लास पाणी ॲड करतोय.
राजमामध्ये रस्सा तर पाहिजेच ना. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. ग्रेव्ही तुम्ही बघू शकता किती जाड झालेली आहे आत्ताच, पण अजून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यात आता तुम्ही बघू शकता मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला मस्त याला उकळी काढायची आहे छानपैकी. तर आता इथे चवीनुसार मी घालते मीठ. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि असं शिजवायचं आहे आपल्याला आता. आणि त्यात मी टाकते भाजलेले खोबऱ्याचं वाटण 3 ते 4 चम्मच. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळायसाठी ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त आता उकळी आलेली आहे. छानपैकी अशी उकळी आलेली आहे. परत आपण मिक्स करून घेतोय. बघू शकता रस्सा जाड होत चाललेला आहे. जसं तुम्हाला जेवढं जाड हवं आहे तेवढं तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे गॅस मी करते स्लो आणि स्लो गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे राजमा रेडी झालेला आहे. साईडला तेल असं सोडलेलं आहे. रस्सा पण जाड आहे, पण आपण अजून थोडं शिजवतोय. अजून थोडं शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे तेल आता तुम्हाला सुद्धा दिसत असेल, एकदम जाड झालेला आहे रस्सासुद्धा. आणि इथे राजमा रेडी झालेला आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे जाऊया. तर मी आज बनवणार आहे लच्छा पराठा. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे मैदा. चांगलं चाळून घेते, कारण की मैद्यात घाण पण असते किंवा हे पण असतं, पाखरं वगैरे पडतात. तर मी चाळून घेते, यात तर काय नाही आहे, ठेवून ठेवूनसुद्धा होतात पण, म्हणून चाळून घेते. तर इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त मैदा घेतलेला आहे, जेवढा माझ्याकडे होता तेवढा चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यात घालते थोडंसं मीठ आणि तेल. तेल घालून आपल्याला याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. तेलाचे असे गुड्ड्या नाही झाल्या पाहिजे, चांगलं असं मळून मळून घ्यायचं हातावर. जेवढं तुम्ही मळून घ्याल तेवढं पिठात तेल असं मुरला जाईल छानपैकी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तेल हातावर असं घासून घासून पिठाला हे करू शकता. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे असा गोला तयार होईल, अशा प्रकारे गोला तयार होईल. मस्त तेल असा पिठात मुरलेला आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेतोय पीठ. लच्छा पराठा बनवायचा आहे तर पीठ एकदम सॉफ्टच मळायला लागेल आणि जेवढं पीठ मळायला ताकद आणि मेहनत लागते तसेच तेव्हाच ते पराठे खूप छान होतात. जेवढं तुम्हाला जोर लावता येईल तेवढं जोरात जोरात पिठाला आपटून घ्या. कोणाचा राग असेल तो काढा. असंच आपटून आपटून पीठ मला त्याला एकदम सॉफ्ट करा मस्त. बघू शकता तुम्ही, असंच मळून मळून मी घेणार आहे. छान मळून घ्यायचं आहे असं आपटून आपटून. किती सॉफ्ट झालेलं आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे टाकलं थोडंसं तेल. तेलाने पण चांगलं मळून घेते. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालं आहे. बघू शकता, थोडंसं भार दिला तरी पूर्ण ते असं पसरलं जातं. एवढं सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे आता पिठाचा. तर याला आता आपण एकदम असा गोळा रेडी करून त्याच्यावर झाकण देऊन अर्ध्या तासासाठी साईडला ठेवतो आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता इथे पीठसुद्धा फुगलेलं आहे मस्त. आणि पुरण पोळी बनवायला आपला पीठ रेडी असतं तसंच पीठ रेडी झालेलं आहे इथे. तर आपण आता साईडला काढून त्याचे गोले तयार करून घेतो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता त्याचे गोले तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता, चांदण्या किंवा गोले काही पण. तर असे रेडी करून आपण ठेवून देतो आहे. इथे रेडी झालेले आहेत. त्यानंतर आता पुढची प्रोसेस. तर इथे मी आता मस्त एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. थोडंसं तेल लावून घेते आणि पोळी लाटून घ्यायची आहे. चपाती पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. मस्त लाटून घेणार आहोत आपण. लाटण्याने जेवढं लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं आहे. बारीक एकदम असं पातळ लाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे लाटून घ्यायचा. त्यानंतर आता आपण किंवा चाकूने किंवा पिझ्झा कटर वगैरे असेल त्याने याला आपण बारीक बारीक कापणार आहोत. तेल लावून घ्यायचं हाताने पहिला सर्वीकडे. तिथे मी आता पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्याने असे बारीक बारीक स्लाइस करते. जेवढे तुम्ही बारीक बारीक कापाल तेवढे तसेच असे लेयर्स बनतील मस्त. तर बघू शकता आता हे एक जवळ करून घ्यायचे आहेत आपल्याला. एक जवळ करून घ्या आरामात, एकदम असं दाबू वगैरे नका, नाहीतर दिसणार नाही तुम्हाला त्याचे लेयर्स. तर अशा प्रकारे त्याला फोल्ड करायचं आहे. बघू शकता असेच आता आपल्याला सर्व गोले असेच रेडी करून ठेवून द्यायचे आहेत. आज माझा आवाज थोडा वेगळा येत असेल, थांबून थांबून वगैरे येत असेल, कारण की गळा खूप दुखतोय त्यामुळे. तर इथे आता 10 मिनटं मी रेसवर ठेवले हे लेयर्स करून. त्यानंतर हाताने आपण थोडं प्रेस करून घेतो आहे अशा प्रकारे आणि हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. बघू शकता लेयर्स असे जागेवरच आहेत. जेवढा हलक्या हाताने लाटता येईल तेवढ्या हलक्या हाताने लाटून घ्या.
जास्त भार देऊ नका, नाहीतर लच्छा पराठा नीट होणार नाही. अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे एकदम हलक्या हाताने आणि जेवढं पातळ करता येईल तेवढं करा. ते तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा पण मस्त गरम झालेला आहे. एका साईडने शेकून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं तेल घातलं मी त्याच्यावर. चांगलं शिजवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने, मस्त शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान शिजलेला आहे एकदम. दोन्ही साईडने असंच शिजवून घ्यायचं आहे, जेवढं कडक थोडं करायचं आहे मस्त. अशा प्रकारे दाबून दाबून त्याला शिजवून घ्यायचं आहे. ते इथे आता लच्छा पराठा एकदम रेडी आहे. तर तुम्हाला मी अजून दाखवते त्याचे लेयर्स कसे पडले आहेत ते. तर बघू शकता तुम्ही, ती छानपैकी रेडी झालेला आहे. मऊ मऊ एकदम मार्केटसारखाच चांगल्या प्रकारे शिजवून झालेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी दुसरा पण असा शिजवून घेतला. दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं आहे मस्त. लेयर्स दाबले नाही पाहिजे, अशा हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूने चांगला शिजवून घ्यायचा आणि गरम गरमच खायला खूप छान लागतात. तर तुम्ही ते लेयर्स बनवून ठेवा, असे गोळे तयार करून ठेवा आणि जसे जेवायला बसाल तसे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे दोन्ही साईडने चांगलं शिजवून घेतलेला आहे. मस्त छान असा कुरकुरीत झाला पाहिजे असं शिजवा. बघू शकता इथे रेडी झालेला आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते लेयर्स कसे पडलेत त्याचे. तर इथे आता मी पराठा घेतला आहे, तर त्याला दोन्ही बाजूने बघू शकता लेयर्स दिसत आहेत आणि असा त्याला असं आपटून आपटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याचे लेयर्स असे खुलत चाललेले आहेत, जसं मी फटकवते त्याला तसे ते लेयर्स खुलत चाललेले आहेत. तर इथे लच्छा पराठा आपला एकदम रेडी झालेला आहे खाण्यासाठी. मस्त असे लेयर्स पडलेले आहेत त्याचे. तर नक्की ट्राय करून बघा घरी, तुम्हाला आवडेल. तर त्यानंतर मी आता इथे जिरा राईस बनवते सोप्या पद्धतीने. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवला आणि त्यात टाकलेला आहे शाही जिरा. तर चांगला त्याला शिजवून घेते. मस्त शिजवून घेतलेला आहे जिरा. त्यानंतर मी इथे तांदूळ घेतले, तर त्यात टाकले, चांगलं परतून घेतले तांदूळसुद्धा छानपैकी परतून घेतले तांदूळ.
त्यानंतर मी त्यात जेवढे तांदूळ असतील त्यात यात पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये 1-1.5 ग्लास वगैरे असा, कारण की मी दोन असं मापाने घेतलेले तांदूळ, तर मी ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे त्यात. तर इथे मी 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. चवीनुसार घातलं आहे मीठ. कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जिरा राईस बनवून बघा, खूप छान होतो, मस्त खुलतो देखील आणि खायला पण खूप भारी लागतो. ते आता शिट्टी झालेली आहे थंड, तर बघू शकता किती छान मस्त असं झालेला आहे ना. वास पण खूप छान सुटलेला आहे, एकदम असा चिपकला वगैरे नाही आहे, एकदम सुटसुटीत झालेला आहे. त्यानंतर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि 3 ते 4 मिरच्या अशा मी फ्राय करून घेते तेलात. त्यांना थोडीशी मी अशी कट मारलेली, कारण की ते फुटू नये म्हणून, नाहीतर अंगावर येतात. तर आपल्याला अशाच फक्त तेलात टाकून काढायचेच आहेत लगेच. तो लगेच काढते. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे, खूप छान लागतात अशा पण खायला, थोड्याच तळलेल्या. त्यानंतर इथे मी घेतले कोथिंबीर धुवून मस्त. त्यानंतर त्यात मी टाकते लसूण, अद्रक, मिरची. जेवढे तुम्हाला तिखट हवे तेवढे तुम्ही मिरची टाकू शकता. त्यानंतर पुदिना मी फ्रेश काढलेला झाडावरनं. आणि त्यानंतर मी यात एक टॅमॅटो घालते मस्त. तर मी ग्रीन चटणी बनवते. त्यानंतर यात मी घालते थोडंसं मीठ चवीनुसार. चांगला मिक्सरला वाटून घेते. मिक्सरला वाटून घेतली. इथे ग्रीन चटणीसुद्धा रेडी आहे. तर आता आपण ग्रीन चटणी काढून घेतो आहे. मस्त लागते ही चटणीसुद्धा, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. सँडविच वगैरे बनवायलासुद्धा ही चांगली लागते, सँडविचसोबत वगैरे. तर आता इथे आपण थाली आता रेडी करतो आहे. तर मी आता यात टाकले राजमा, त्यानंतर पराठा, लच्छा पराठा, त्यानंतर मी यात ठेवते राईस, जिरा राईस. त्याच्यानंतर त्यात आपण कांदा आणि लिंबू सलाड म्हणून ठेवलं आहे, मिरची तळलेली. नंतर आपण आता त्यात ठेवतोय ग्रीन चटणी आणि पापड. इथे राजमा डिश रेडी आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा.